जम्मू काश्मीरमधील वॉन्टेड असलेल्या आरोपीला दापोलीतून अटक, आसुदमध्ये होता राहायला. जम्मू काश्मीरमधून 12 वर्षांपूर्वी फरार झालेल्या आणि उद्घोषित अर्थात वॉन्टेड असलेल्या आरोपीला दापोलीच्या फॅमिली माळ परिसरातून अटक केली आहे. दापोली पोलिसांच्या मदतीने जम्मू काश्मीर पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी मुश्ताक अहमद वाणी, वय वर्ष 45, हा आरोपी काही काळ आसूद येथे भाडे तत्वावर राहत होता. तसंच खोंडा परिसरात देखील त्याचं वास्तव्य होतं. तो तिथे काम करत होता. मुश्ताक वाणी याच्यावर 2013 साली अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचा गुन्हा जम्मू काश्मीर पोलीस ठाण्यात दाखल आहे. हा आरोपी फरार होता. सुरुवातीला 6 ते 7 वर्ष तो दिल्लीमध्ये लपून वावरत होता. मात्र नंतर तो दापोली तालुक्यात येऊन राहिला. दापोली तालुक्यात आसूद येथे भाडे तत्वावर तो राहत होता व खोंडा परिसरात ड्रायफ्रुट्स विक्रीचं काम करत होता. मात्र जम्मू काश्मीर पोलीस त्याच्या मागावर होते. दरम्यान फॅमिली माळ परिसरात एका गॅरेजमध्ये तो आपली गाडी दुरुस्त करण्यासाठी आला असता त्याचवेळी दापोलीत त्याच्या मागावर असलेल्या जम्मू काश्मीर पोलिसांनी त्याला दापोली पोलिसांच्या मदतीने ताब्यात घेतले. सदर घटना ही दिनांक 25 ऑक्टोबर 2025ची आहे. दापोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश तोरसकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक निर्मल तसंच पोलीस कॉन्स्टेबल भांडे हे जम्मू काश्मीर पोलिसांसोबत शोधकामी कार्यरत होते. तर जम्मू काश्मीर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक गुलजार हुसेन सोबत गुलाम अहमद, पोलीस हवालदार मुश्ताक अहमद, बिलाल अहमद, जुल्फकार अली यांनी दापोली पोलिसांच्या मदतीने मुश्ताक वाणी याला अटक केली. कायदेशीर सोपस्कार होईपर्यंत आरोपीला दापोली पोलीस ठाण्याच्या कोठडीत सुस्थितीत ठेवण्यात आले होते. आरोपीची वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर जम्मू काश्मीर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.